हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला तर सुरुवात केली. तर हा छोटासाच ब्लॉग असणार आहे, कारण झालं असं की काल आम्ही हॉस्पिटलमधून घरी आलो. काल तिला डिस्चार्ज भेटला, पण कालपासून मला बिलकुल टाईम नाही भेटला, कारण हिचं पण बघायचं घरातलं, म्हणजे काल स्वयंपाक वगैरे मीच केला, इथं बनवला, खाल्ला पिल्ला आणि आता तिची तब्येत वगैरे जरा बरी आहे. तर मी चालले आता मुंबईला, कारण आज जायचं आहे मला. तर झालं असं की मुलं पण तर तिथं एकटेच आहेत आणि ते काय कंटिन्यू घेऊन नाही जात. तर 2 दिवस झालं ते किल्ल्यावरती घेऊन जातात, घेऊन येतात घरी. पण होतं असं की मुलांना करमत नाही आणि सारखंच फोन वगैरे तनिष्काचा, आरोहीचा, तन्मयचा चालू असतं, कधी येणार आहेस, कधी येणार आहेस. ते तर म्हणत होते कालच बस म्हणून, पण मी म्हटलं की आज नाही बसत, उद्या बसते, म्हणजे आज बसते. तर आता मला 4 वाजेपर्यंत निघायचं, म्हणजे मी 7 वाजेपर्यंत मुंबईमध्ये पोहोचेल, कारण घरी जाऊन मला परत बाकीचे पण कामं वगैरे आहेत. आणि तसं तर तनिष्का थोडीशी साफसफाई वगैरे करतेच, तुम्ही तर बघितलं त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, झाडू मारते, फरशी पुसते, थोडेसे भांडे वगैरे असतील तर ती पण ते करून ठेवते. म्हणजे घरामध्ये राडा वगैरे तर काय होणार नाही, पण मुलांजवळ कोणी नाही आणि मुलांना ठेवून आणि त्यांची ट्युशन पण बुडायला लागले. 2 दिवस झालं हां, ट्युशन वगैरे काहीच नाही, बुडायला लागले. शाळेला तर काय सुट्ट्याच आहेत म्हणा. तर झाले आता इथं पण कवर झालं सगळं व्यवस्थित आहे पण म्हटलं चला. तर आई येणार होती, आईला म्हटलं होतं ये म्हणून, पण झालं असं की आईची पण तब्येत कमी जास्त होत राहते आता वयामानानुसार, हे दुखतंय दुखतं त्याच्यामुळे ती म्हणजे त्याच्यामुळे कमी जास्त असते तिची तब्येत, त्याच्यामुळे मग तिला म्हटलं की नको येऊ म्हणून. आणि इकडे थंडी पण आहे आणि थंडीचं कुठे गारव्याचं ये जा करणार, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे नको येऊ. ही पण बरी आता, मी पण 2 दिवस राहिले हिच्याजवळ. आता 4 वाजता मी निघणार आहे, म्हणजे 4 4:30 मला नाही ना म्हटलं तरी होतीलच इथे निघेपर्यंत. तर घरी गेल्याच्या नंतर परत स्वयंपाक रात्रीचा वगैरे करायचा आहे मला जाऊन, तर म्हणून हा छोटासाच ब्लॉग असणार आहे, कारण मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर आता मला इथून मागच्या वेळी जेव्हा मी आले होते, म्हणजे कळंबला गेलो होतो दिवाळीमध्ये, त्याच्यानंतर मुंबईला जाताना इथे पुण्यामध्ये थांबलो होतो आम्ही पिंकीजवळ एक दिवस. तर इथेच बाजूला जसं मसाल्याचं दुकान आहे, तर तिथे लाल मसाला बाजूलाच आहे असं मसाल्याचं दुकान, तर खूप मोठं आहे. तिथे मिरच्या वगैरे, लाल मिरच्या वगैरे, तर आता मी गेल्यावर तुम्हाला बघायला भेटेलच म्हणा. तर तिथेच कुटतात आणि तिथूनच मसाला वगैरे देतात. तर म्हटलं की हां, चहाचा मसाला पण मागच्या वेळी बघा मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की हा पिंकीच्या इकडून मसाला आणला म्हणून, तर तो मसाला पण तिथे खूप छान भेटतो. म्हटलं आता चला जाऊया आणि तिथे जाऊन ही तर काही येणार नाही आहे, येणारच का?
नाही.
तर ही येणार नाही, मी एकटीच जाणार, कारण दुकान लांब नाही, इथेच आहे आणि मला माहीतच आहे, त्याच्यामुळे हिला घेऊन जायची काही गरज नाही. तर लाल मसाला एक आणणार आहे मी आणि काळा मसाला आणला तर आणेल, तसं तर मी काळा मसाला यूज करतच नाही भाजीमध्ये वगैरे, बट आणला तर आणेल थोडासा, नाही तर नाही. आणि कारळे वगैरे तर मागच्या वेळेसच घेऊन गेले होते, म्हणून आता कारळ्याची काय घ्यायची गरज नाही. चहाचा मसाला एक थोडासा घेईल. तर चला आता मी जाते.
तर मला आंघोळ वगैरे करायचे, घरातलंच आवरत होते आत्तापर्यंत हिचं, म्हणजे भगर केली आज, उपवास होता म्हणून भगर वगैरे केली, खाल्ली पिली, सगळं झालं, भांडे वगैरे धुवून झाले, झाडू मारायचं म्हटलं जाताना मारून देते. आणि आंघोळ राहिले माझी, तर आंघोळ आता अगोदर मसाला घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग मी माझं आवरते. डायरेक्ट आवरून वगैरे मी डायरेक्ट निघणार आहे त्याच्यामुळे. तर चला जाऊया आता मसाल्याच्या दुकानात, बघूया काय काय भेटतंय ते तिथे. ठीक आहे, चला. हे आहे ते मसाल्याचं दुकान जे मी मसाला वगैरे घेते ते. तर इथून घेतला वगैरे मसाला. तर हे बघा ह्याच्यात घेतलाय मसाला. तर मसाला वगैरे घेतलाय आणि मी आता निघाले, कारण आता थोडं अर्ध्याच तासामध्ये मला जायचं आहे. त्याच्यामुळे मसाला इथला खूप टेस्टी लागतो, भाजी वगैरे खूप छान लागते, त्याच्यामुळे मग मी घेतलाय. अर्धा किलो घेतला, काळा आणि लाल दोन्ही घेतले. चल मी मसाला वगैरे घेऊन आले. हे बघा, तर लाल आणि काळा आणला दोन्ही, म्हणजे लाल पाव किलो आणि काळा पाव किलो आणला, कारण पुढच्या महिन्यामध्ये कळंबला जायचं होतं जानेवारी महिन्यामध्ये. म्हटलं मग जाताना अजून घेऊन जाईल असं विचार केला, म्हणून थोडा थोडाच घेतला. तर चला मी आता आवरते माझं आणि डायरेक्ट मला निघायचं आहे, त्याच्यामुळे मग आता आंघोळ वगैरे करून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, तयार होते अगोदर. तर आता निघाली मी, सगळं आवरून वगैरे झालं आहे माझं, फक्त घडे घालायचे राहिले, ते घालून आता निघते. आणि आता पिंकीला चल म्हटलं तर पिंकी काय येणार नाही मुंबईला, तिला म्हणलं होतं चल म्हणून 2-4 दिवस राहा, थोडी तब्येत वगैरे बरी झाली की ये म्हणून. तर इकडे बघ, इकडे माझी बॅग वगैरे रेडी आहे. तर चला मग आता बस स्टँडवर जाऊन डायरेक्ट मुंबईची गाडी पकडते. त्या प्रायव्हेट गाड्या असतात ना, तर त्या गाडीने जाणार आहे. 300 रुपये घेतात इथून मुंबई, 300 का किती?
350 रुपये.
हां, 350 400 रुपये घेतात इथून मुंबईपर्यंत जायला. तर त्या गाडीने जाणार आहे. तर चला मग, त्याच्यामध्ये बरेच पॅसेंजर असतात, मी एकटीच नाही, बरेच असतात, तर त्याच्याने जाणार आहे, म्हणजे मला लवकर पोहोचेल मी त्याच्यामुळे. तर चला मग आता भेटूया डायरेक्ट, बघूया इथून पुढे ब्लॉग झाला तर बनवणं तर बनवेल, नाहीतर म्हणजे कसं गाडीमध्ये असेल, नाहीतर मग डायरेक्ट आता मुंबईला गेल्यावर भेटते. ओके चला मी आता चालले. आणि बघा बॅग वगैरे घेतली, तनिष्काची बॅग आणली होती येताना, म्हटलं आता मोठी बॅग कुठे घेऊन ये म्हणून ती बॅग घेऊन आली होती. तर चला आता पिंकीला ठेवते इथेच आणि जाते. चल बाय. ओके चल बाय बाय. आले आता ज्या प्रायव्हेट गाड्या जातात ना, तर हे बघा ही गाडी येते, तर समोर एक लेडीज बसले, लेडीज पण आहे सोबत म्हणा. तर आता ही गाडी हलायला अजून 10 ते 20 मिनटं आहेत, त्याच्यानंतर मग घरी जाणार मी. म्हणजे नाही नाही म्हटलं तरी मला घरी पोहोचायला तर 9 9:30 तरी वाजतील आणि 9:30 वाजतील. आणि आता परत घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा, सगळंच करायचं. आणि हे ब्लूटूथ जे आहे ना ते मी आत्ता घेतलं आहे टाइमपास गाडीमध्ये म्हटलं की गाणे ऐकण्यासाठी. आणि ह्या गाड्या बऱ्या पडतात आणि लवकर पण जातात STपेक्षा वगैरे. तरी पिंकीच्या घरापासून जवळच लागतात ह्या गाड्या वगैरे म्हणून. आणि पिंकी पण कसं ह्याच गाडीने येते कधी पण, त्याच्यामुळे मग मला पण आता सवय झाली. आणि मागच्या वेळी पण जेव्हा मी आलो होतो तर, आणि मुलं पण होते बघा, तनिष्का, तन्मय, आरोही सगळेच होतो आम्ही.
तर ह्याच गाडीने गेले होते तेव्हा पण मी, आणि तनिष्काला घ्यायला आले तेव्हा पण ह्याच गाडीने गेले होते, म्हणजे ह्या प्रायव्हेट गाडीने वगैरे. तर पाठीमागं दुकानं वगैरे आहेत, बघू शकताय पुणे हे बघा. तर हे हायवेवर म्हणजे ह्या एरिया इथेच आहे. तर म्हणजे पिंपरी चिंचवडला ह्या गाड्या लागतात. हे बघा पिंकीपासून जवळच आहे. तर समोर लेडीज बसले, समोर मला बसायचं होतं तर पण ती आता जागा गेली आहे आणि ह्या मधल्या सीटवरती मी बसणार आहे. तर आहेत अजून 2-3 लेडीज वगैरे आहेत सोबत वगैरे. तर हे बघा हे पुणे, ठीक आहे. तर चला मग आता मी बसून वगैरे घेते, नाही तर ते माझी जागा पण जायची. बॅग वगैरे मी ठेवली आहे पाठी डिक्कीमध्ये त्यांनी, त्या दादांनी. तर चला मी आता जाते आणि हा ब्लॉग इथेच थांबवते छोटासा. कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजेच मुंबईला गेल्यानंतर मुंबईच्या ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. ओके चला बाय बाय.